तयार आहात का एक धमाल क्विझसाठी, जिथं ज्ञानाला मिळतो गमतीशीर तडका? मित्रांनो, इथे मिळणार आहेत प्रश्न असे की डोकं खाजवायचं, पण हसत हसत. तर घेऊन आलोय तुमच्यासाठी Quizgapaa, जिथे प्रश्न भारी आणि उत्तरं अजून भारी. चलाच तर मग मेंदूचे बटन ऑन करा आणि सुरू करूया धमाल.
प्रश्न 1. भारताची राजधानी कोणती आहे? ए मुंबई, बी दिल्ली, सी पुणे, डी झिंग झिंग झिंगाटनगर. बरोबर उत्तर बी दिल्ली. दिल्ली ही भारताची राजधानी 1911 पासून आहे. डी शहर गुगल मॅप्सवरही नाही.
प्रश्न 2. जगातला सर्वात मोठा प्राणी कोणता? ए हत्ती, बी गेंडा, सी ब्लू व्हेल, डी डिनोसोरचा मामाचा मुलगा. उत्तर सी ब्लू व्हेल. ब्लू व्हेलचे वजन 150 टनाहून अधिक असू शकते. डी उत्तर द्याल तर इतिहास तुम्हाला ब्लॉक करेल. एक. प्रश्न 3. भारतातील सर्वात उंच शिखर कोणते? ए हिमालय, बी गिरिगिरी डोंगर, सी कन्याकुमारी, डी कांचनजंगा. उत्तर डी कांचनजंगा. कांचनजंगा हे भारतातील 8586 मीटर सर्वोच्च शिखर आहे. बी नाव चुकूनही ठेवू नका, लोक ट्रेकिंगलाही जात नाहीत तिथे. प्रश्न 4. पृथ्वीवर सर्वात जास्त ऑक्सिजन कुठून मिळतो? ए जंगलातून, बी पाण्यातून, सी एसीमधून, डी समुद्रातील शैवाल. उत्तर डी समुद्रातील शैवाळ. ओशन ॲल्जी, शैवाळ 70% ऑक्सिजन तयार करतात. सी उत्तर दिलं तर नाकात एसीची हवा आणि मेंदूत नाही. प्रश्न 5. डोळा झपकताना माणूस काय करतो? ए अंधारात जातो, बी फोटो घेतो, सी आराम करतो, डी डोळ्यांचं स्क्रीन सेवर चालू होतो. उत्तर ए अंधारात जातो, 0.3 सेकंदसाठी. डी उत्तरवाल्यांनी डोळ्याला वायफाय जोडून ठेवलाय का?